मंडळी, कसे आहात? तर विषयच असा असतो पहा, पौर्णिमा आणि अमावस्या, चंद्राच्या कला आणि चंद्राचं वाढत वाढत जाणं आणि पौर्णिमेला पूर्णत्वापर्यंत चंद्राचं प्रतिबिंब हे आकाशामध्ये परिपूर्ण दिसते. प्रतिभावंतांना पौर्णिमा ही एक शुभ संकेत असते. ज्ञानीजनांना, गुणीजनांना, उद्योगी माणसांना पौर्णिमा ही सफलतेची आणि प्रसन्नतेची, शीतलता आणि लख चंद्राचं चांदणं. तर प्रत्येक महिन्याची पौर्णिमा एक विशेष अशी गुण असते पहा. अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी जी पौर्णिमा असते ती भाद्रपद पौर्णिमा म्हणायला हरकत नाही आणि आहेच ती. गणेश चतुर्थी, गणेश गणपतीची स्थापना अमावस्या झाल्यानंतरच्या चौथ्या दिवशी, म्हणजे श्रावण संपलेला असतो आणि भाद्रपद सुरू झालेला असतो आणि चतुर्थी दिवशीला चतुर्थीला गणेश चतुर्थीला गणपतीची स्थापना होते. नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा अशा क्रमाने गणपतीचा उत्सव असतो, हर्ष उल्हास असतो. ज्ञानाची आणि बुद्धीची देवता श्री गणेश वंदन. तर विषय असा असतो पहा, सार्वजनिक गणेशोत्सव आणि कौटुंबिक गणेशोत्सव, दोन गणेशोत्सव हे वेगवेगळ्या भावनेतून आणि वेगवेगळ्या कल्पनेतून साकार होणारा उत्सव आहे. घरातला गणपती हा आपल्या कौटुंबिक उत्साहाचा आणि कौटुंबिक आनंदाचा, म्हणजे गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्थी पर्यंत घरामध्ये गणपती स्थापन आहे, त्याचं वास्तव्य आहे. आणि ही बुद्धीची देवता, ज्ञानाची देवता, चौसष्ट कलेची देवता, त्यातून आपली ज्ञान, प्रतिभा, आपली संपन्नता आणि विशेषता ही की ज्ञान ते तेच सामर्थ्य, हे ज्ञानीजनांची उत्सव पर्वणी. पण हल्लीचा काळ हा जो तुम्ही आम्ही अनुभवतोय, सार्वजनिक गणेश उत्सव आणि त्यांची ती वाढलेली डेकोरेशन संस्कृती, म्हणजे आध्यात्मिक दृष्टीने गणेशाची उपासना बुद्धीची, ज्ञानाची विद्यार्थी दशेतून आपण घडत आहोत. हा जो माता पार्वतीनं बनवलेला गणपती, आईचं आणि पित्याचं दोन्हीचे गुणधर्म श्री गणेशामध्ये आहे. आईचं वात्सल्य प्रेम आणि शक्ती स्वरूपा, तर पित्याचं ज्ञान, वैभव, वैराग्य आणि रिद्धिसिद्धी गुणमयता. माता पित्यांकडून दोन्ही जे गुणसूत्र घेतलेले आहेत तसे तुम्हा आम्हालाही. आपल्याला जे घडतात संस्कार घडतात ते संस्कार तेच आपले गुण आयुष्यभर टिकाऊ असतात. त्यातूनच आपली बुद्धी, चातुर्य, शहाणपण हे यशस्वी जीवनासाठी खरंच गरजेचं आहे आणि आहे हो. आपण गणपतीची उपासना ही ज्ञानाची करतो. विविध ज्ञान आपण अर्जित करावं, विकसित करावं, त्यातून आपला जीवनाचा विकास दर वाढतो, आपली बुद्धीचं ऐश्वर वाढतं, त्या सामर्थ्यावर आपलं जीवनमान उंचावतं, जीवनमान उंचावतं. आता ह्या हा शब्दप्रयोग मी विशेष करतो पहा, कारण जीवनमान उंचावतो. आपण सार्वजनिक ज्या वेळेला घराबाहेर असतो घराबाहेर असतो तर ते बाहेरचे लोक लोक ते काही व्यक्तिवृत्ती नाही, ती विकृती असते, वृत्ती असते. आणि गर्दीला चेहरा नसतो, हे विशेष आहे बरं का. त्यामुळं गर्दीला चेहरा नसतो, म्हणून कर्णकर्कश आवाजात जो दिखावे असतात आणि विसर्जन हे भावपूर्ण असतं. भगवंता, तुझं ज्ञान, तुझं वैभव, माता पार्वती, पिता शंकर यांचे जे गुणधर्म आहे त्यामुळं आमच्या शरीराचं, आमच्या मनाचं, आमच्या बुद्धीचं, आमच्या चातुरपणाचं आमच्या कुटुंबियासाठी आणि या विश्वासाठी मंगलमय असं मंगलमूर्तीला विनंती असते की पुन्हा या, तुमचं आम्ही स्वागत करू. तुम्ही आमच्या हृदय मंदिरामध्ये आहात सदैव. विसर्जन हा औपचारिकचा आणि एक प्रथेचा भाग जरी म्हणलं तर ज्ञान हे विसर्जित होत नाही, गणपतीचं विसर्जन होणंही नाही. गणपती सदैव आपल्या बुद्धीमध्ये असतो. रिद्धी सिद्धी या आपल्या जीवनामध्ये यशस्वी कार्यकुशलता आणि गुणमयता निर्माण करतात. आपल्या वाणीला चांगला एक पोत येतो आणि एक अशी कलागुण विकसित होते, वाणी विकास होतो श्री गणेशामध्ये. सरस्वती आणि श्री गणेश हे एक गुह्य आहे. पहा, रसना आणि रसोहम अवस्था ही प्रसादाची उच्चतम अवस्था माता शारदेची कृपा आहे. श्री गणेश विद्या, श्री गणेश विद्या हे मोठा गहन परंतु तो योगियांचा गुणधर्म आहे. चत्वार वाचा परापश्यंती मध्यमा आणि वैखरी हा भक्तीतला संकीर्तन आणि श्रवण हा योग श्री गणेश विद्येतून साधकाला एक आत्मविद्या जागृत होते. आत्मविद्या साहित्य सोनियाची खाणी हे श्री ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीचं प्रथम वाक्य ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या देवा तुची गणेशु सकल मती प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधारी जे. अध्यात्म अध्यात्म गणेश श्री ज्ञानेश्वर माऊलींना खूप सुंदर असं वर्णन केलेलं आहे पहा. आणि ते छंद स्वरूपात, नाद स्वरूपात, स्वर स्वरूपात आहे. म्हणून आत्मविद्या ही श्री गणेश विद्या हा भक्तीतला सोहळा, याची डोळा याची देही याची डोळा आपण भगवंताच्या दृष्टिकोनातून आपण आपल्या वाणीला सारस्वत्य योगाचा हा परिस्पर्श आहे. आयुष्याचं सोनं होतं आणि आयुष्याचं सोनं करावं.
जन्म आणि जागृती ही भगवंताची कृपा आहे. पहा, जन्म आणि जागृती आता कोजागृती ही पौर्णिमा आहे. पहा, पुढची पौर्णिमा, येणारी पौर्णिमा ही भाद्रपद पौर्णिमा आहे. गणेश चत अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी येणारी ही भाद्रपद पौर्णिमा आहे. परंतु नवरात्र चैत्राचं चैत्राचं नव्हे, हे भाद्रपद आश्विन या महिन्यामधलं शारदीय नवरात्र उत्सव आणि ती पौर्णिमा ती लख प्रकाशात को जागृती, कोण जागे? श्री विद्या, श्री लक्ष्मी वरद आपल्या हाताने या सृष्टीला भरभराटीचं, सफलतेचं, वैभवाचं कृपा बरसते. म्हणजे प्रत्येक पौर्णिमाला असं विशेष महत्व आहे. पहा, ही जी भाद्रपद पौर्णिमा आहे हे पितृ पंधरवाड्याची पहिली पौर्णिमा असते. पितृपंधरवाडा ते सर्व पितरी अमुषा या हा जो पंधरवाडा असतो, पितृ पंधरवाडा असतो, विविध जे हयात नाहीत त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पंधरा दिवसाचा पितृपंधरवाडा असतो आणि त्या त्या तिथीला श्राद्ध घातले जाते. म्हणून पितृदेव भव, मातृदेव भव, आचार्य देव भव, सर्व देव भव असा हा भक्तीचा बारा महिन्याचा कालावधी हा खरंच आध्यात्मिकदृष्ट्या सनातन धर्माच्या पद्धतीनुसार तो साजरा केला जातो, साजर केला जातो, सादर केला जातो आणि त्यातून जी आध्यात्मिक उंची वाढते. हे देखावे वगैरे हे हे परस्परांचे आहेत आणि त्यांना सुद्धा प्रतिभा काही दिवसांनी येते, येत नाही असं नाही, आपण आशावादी आहोत. कधीतरी त्यांना जाणीव होते की आपण ज्ञानाची उपासना करणं गरजेचं आहे. गणपतीची पूजा करतो पण ज्ञानाची उपासना म्हणजेच गणपतीची उपासना आहे. श्रीविद्या, श्री गणेश विद्या खरंच जागृत विद्या आहे आणि त्यातून आपले आत्मसाक्षात्कार होतो. हे संतांचे वचन आहे. पण संतांनी जे वर्णन केलेलं आहे श्रीमद भगवद्गीतात असो, श्री ज्ञानेश्वरीमध्ये असो, दासबोधात असो, श्री गणेशाचं प्रथम वंदन करून वर्णन केलेलं आहे.
नमस्कार. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. एक आध्यात्मिक दृष्टीनं खूप चांगले व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करतो. तुमचे सहकार्य हीच अध्यात्माची बैठक आहे आणि हा संवाद आहे.